असावं, कारण सांगू शकत नाही दुसरी बारी होईल काय, पण लक्ष असावं. धन्य माय माऊली तुझी आम्हा सावली, नाम तुझे घेईन मुखी, नाम तुझे घेईन मुखी, कधी होणार नाही दुखी रसिका, सदा राहीन मी सुखी, कधी होणार नाही दुखी गुरुराया, राहीन सदा मी सुखी. धन्य माय माऊली तुझी आम्हा सावली, धन्य माय माऊली तुझी आम्हा सावली, नाम घेईन तुझे मी मुखी, नाम घेईन तुझे मी मुखी, कधी होणार नाही दुखी गुरुराया, नाम सदा ही मुखी, कधी होणार नाही दुखी गुरुराया, राहीन सदा मी सुखी.
कधी होणार नाही दुखी गुरुराया, राहीन सदा मी सुखी. कधी होणार नाही दुखी गुरुराया, राहीन सदा मी सुखी.
गीत गायनाचं गाणी दिला मला बोध,
दिला मला बोध, दिला मला बोध.
ग्रंथ पुराण हे हाती कवी सारे साध.
कवी सारे साध, कवी सारे साध.
गीत गायनाचा मला दिला बरा बोध, कवी सादरान साई देती मला शोध. ज्ञानी पंडित या मुखी, ज्ञान पंडित सांगिती मुखी, कधी होणार नाही दुखी गुरुराया राहीन सदा सुखी. कधी होणार नाही दुखी गुरुराया राहीन सदा मी सुखी.
कधी होणार नाही दुखी गुरुराया, राहीन सदा मी सुखी. कधी होणार नाही दुखी गुरुराया, राहीन सदा मी सुखी.
मंजुळ स्वराने तुम्हा घाली तो मी साद,
घालितो मी साद, घालितो मी साद.
तुमच्यामुळे ही रसिका मिळते मला दाद.
मिळते मला दाद, मिळते मला दाद.
मंजुळ स्वराने तुम्हा घाली तो मी साद, तुमच्यामुळे ही रसिका मिळते मला दाद. त्याच बोले हे राहतील लोकी, त्याच बोले ही माझी ढोलकी, गवने ही देवाची सखी. होणार नाही दुखी रसिका राहील सदा मी सुखी.
कधी होणार नाही दुखी गुरुराया, राहीन सदा मी सुखी. कधी होणार नाही दुखी गुरुराया, राहीन सदा मी सुखी.
धन्य माय माऊली तुझी आम्हा सावली, धन्य माय माऊली तुझी आम्हा सावली. नाम घेईन तुझे हे मुखी, नाम घेईन तुझे हे मुखी.
कधी होणार नाही दुखी गुरुराया, राहीन सदा मी सुखी. कधी होणार नाही दुखी गुरुराया, राहीन सदा मी सुखी. कधी होणार नाही दुखी गुरुराया, राहीन सदा मी सुखी. कधी होणार नाही दुखी गुरुराया, राहीन सदा मी सुखी.
कधी होणार नाही दुखी गुरुराया, राहीन सदा मी सुखी. बोल श्री गणपती गजानन खनीरवळनाथ जुगाई देवी अखंड हरदासोळीचा बाबरंगले घराण्याचा एक बोल तू रे गणपती बाप्पा.
महाराज महाराज माते वाजे मोरया.
धन्यवाद मित्रांनो. आलेलं पारितोषिक कोकणी कलामंच निर्माते आदरणीय नावदादा, सॉरी राहून गेलो, दिनेश दादा कुरतडकर साहेब, त्याचे शिल्लेदार शाहीर संदीपजी सावंत, शाहीर प्रशांतजी खंदारे, निलेश चेपले, मिथुन सरवणकर यांच्याकडून 1001 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. मित्रांनो, माझी युट्यूबच्या माध्यमातून दोन गाणी जी वाजतात ती लंबोदर लंबोदरा आणि सुटला तो वारा याची संकल्पना आणि सहकार्य आदरणीय माझे आणि सदा सर्वदा माझ्या पाठीशी असणारे दिनेशजी साहेब यांना सुद्धा शाहीर मानाचा मुजरा करून यांच्याकडून 1001 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. त्याचप्रमाणे श्री संतोषजी रामचंद्र भिडे, गाव जावडे, कातलवाडी, ढोलकीपट्टू यांच्याकडून 501 रुपयाचं पारितोषिक. त्याचप्रमाणे श्रीयुत अनिल कसबले साहेब, अध्यक्ष, कुणबी समाज सेवा उन्नती संघ लांजा ग्रामीण शाखा यांच्याकडून 501 रुपयाचं पारितोषिक. त्याचप्रमाणे चिपळूण तालुक्यातील उत्कृष्ट ढोलकीपट्टू साहिल केळकर आणि त्यांचे पूर्ण टीम BSS आदरणीय शाहीर तुरेवाले सचिनजी धुमकबुवा यांच्याकडून 501 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. आणि खरोखर मित्रांनो, हा कलाकार असा आहे की कमी वेळात ज्यानं टार्गेट चांगला पार पडलेला आहे. संपूर्ण टीम पुन्हा पुन्हा एकदा शाहीर मानाचा मुजरा करीत 500 रुपयाचं पारितोषिक. त्याचप्रमाणे जय सद्गुरू मेडिकलचे मालक आणि समाज उन्नती संघ जिल्हा उपाध्यक्ष आणि युवा नेतृत्व, ज्यांचं युवा नेतृत्व आहे अशा आदरणीय वसंतजी रामचंद्र गडशी साहेब यांच्याकडून 1111 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. त्याचप्रमाणे कुवे गावचे, या गावचे गावकर कैलासवासी हिरोजी गावकर सर्वांच्या आणि खरोखर परिचयाची अशी एक व्यक्ती होती स्वर्गवासी हे, यांच्या कुटुंबाकडून आताचा जो होणारा कार्यक्रम आहे, चालू कार्यक्रमासाठी 1001 रुपयाचं पारितोषिक दिलेलं आहे. नाच मंडळ या सर्व बक्षिसदात्यांचे आभारी आहोत, ऋणी आहोत. धन्यवाद, धन्यवाद. फिरव.
मित्रांनो, स्तवन झालेली आहे. गणाला सुरुवात करण्यापूर्वी शाहिरांनी सुंदर या ठिकाणी गणाचं सादरीकरण केलेलं आहे. स्टँड मला वाटतं निर्जीव आहे, हलतोय जोरात. असू द्या, हा सुंदर विषय. भुवांचा गण कटिंग देण्यात वेळ नाही, तेवढा मी माझ्या गणाला सुरुवात करणार आहे. ठीक ना?
हो अरे दयेचा सागर तू, या कृपेची आस आहे. गुणवर्णी तो गणराया, तुझाच मला ध्यास आहे. सेवा करतो हा तुझा भक्त सज्ज, तुझा खास आहे. अननाम सदा घेईन मुखी.
कारण मित्रांनो, भरपूर शाहिरांना सांगितलेलं आहे, भरपूर शाहिरांनी टीका केलेली आहे. आज बुवा ती वेळ नाही, नाहीतर आज विषय तुझा वाद होता. म्हणून त्या परमेश्वराला मी खास आहे. हा, कावळ्याच्या शापानं कधी काय मरत नाही. गाणाला काय म्हणायचं बुवा बघा, लक्ष असू द्या.
आळवितो तुझीला गणा, रंग भराया यारणा. आळवितो तुझीला गणा, गणा, रंग भराया यारणा. दया गणा मोरया, दया गणा मोरया, तू येना तू येना तू येना.
आळवितो तुझी लागणा रंग भराया यारणा, आळवितो तुझी लागणा रंग भराया यारणा, दया घणा मोरया तू येना तू येना तू येना, आळवितो तुझ लागणा रंग भराया यारणा, आळवितो तुझ लागणा रंग भराया यारणा, आळवितो तुझ लागणा रंग भराया यारणा, दया घना मोरया तू येना तू येना तू येना, आळवितो या सृष्टीचा तू कैवारी, उजती तुला प्रथमेशा, उजती तुला प्रथमेशा, उजती तुला प्रथमेशा, विघ्न हरता तूच विधाता, पूर्वीशी भक्तांची आशा, पुरविशी भक्तांची आशा, गजानना मोरया तू येना तू येना तू येना, आळवितो तुझी लागणा रंग भराया यारणा, आळवितो तुझ लागणा रंग भरा या रणा, आळवितो तुझ लागना, रंग भरा या रणा. या सृष्टीचा पालन करता शिव पार्वतीचा तू बाळ, शिव पार्वतीचा तू बाळ, शिव पार्वतीचा तू बाळ. बोल बोबडे या लेकराचे, सजलाय तुझा सारा खेळ. गजानना मोरया, तू येना तू येना तू येना, आळवितो तुझ लागना, रंग भरा या रणा, आळवितो तुझ लागना, रंग भरा या रणा, आळवितो तुझ लागना, रंग भरा या रणा. दया घना मोरया, तू येना तू येना तू येना, आळवितो तुझ लागना, रंग भरा या रणा, आळवितो तुझ लागना, रंग भरा या रणा.
धन्यवाद मित्रांनो. आलेलं पारितोषिक कैलासवासी रामचंद्र बाबाजी कुरतडकर यांच्या स्मरणार्थ कुटुंब, संपूर्ण कुटुंब याकडून आतापर्यंत झालेल्या कार्यक्रमासाठी 2200 रोख रकमेचं पारितोषिक आलेलं आहे. त्याचप्रमाणे श्री रवळनाथ मित्रमंडळ गाव पालू चंद्रकांतची नामी, त्याचप्रमाणे काका गुरव, राजूदादा कांबळे, दिलीप नामे, संतोषजी बेंडल यांच्याकडून 1001 रुपयाचं पारितोषिक. त्याचप्रमाणे कुणबी समाजसेवा संघ मुंबई, कुणबी युवा मुंबई शाखा लांजा.
आलेले पारितोषिक फरमाईश आहे शॉर्टकटमध्ये दादा. आ स्वर मुरलीचा कळला पुन्हा. आजची गवळण बुवानी, ही गवळण बुवानी गायलेली आहे आणि पलटवार केलेला आहे, पण त्यावेळेस बुवाना जमला नाही तो. मंजुळ नाद घुमतो मधुसूदना, वृक्षवेली बहरून आली पुन्हा पुन्हा, गाई वासरे तल्लीन होती काना तुझ्या चरणा. त्याचप्रमाणे आलेली फरमाईश, राधा कृष्ण प्रेमात रंगली, दुनिया झाली दिवानी, ही राधा माझ्या हृदयाची राणी, अजरामर झाली प्रेम कहाणी, ही राधा माझ्या हृदयाची राणी. शायरांनी या ठिकाणी गवळण सादर केलेली आहे, सुंदर चाल. आणि बुवा मी म्हटलं काहीतरी आज गवळणी खडा मारतील, पण काही माझ्या गवळणीचा पलटवार म्हणजे 7 वर्षापूर्वीची गवळण आहे की नाही, माझ्या लेखणीतली जोशी बुवा. आणि शायरांनी गवळण या ठिकाणी सुंदर झाली सादर केलेली आहे, सुंदर अशी चाल आहे, हजर चाल त्यांची बुवांची.
हा दरी दर दारा दरी दर दारा दरी दर दारा. कशी जायची? बुवांचं म्हणणं, गवळण बुवा म्हणाली सुंदर. झाली आहे बावली स्वर पडले कानी. बुवा गवळणीची कटिंग घेतोय, लक्ष असावं. सुंदर विषय आहे आणि या अशा गवळणी खूप म्हणून झालेलं आहे. वेळ संपला काय? चल आपली गवळण घेऊया.
अगं जपतो राधे तुला माझ्या अंतरात, जन्मोजन्माच तुझं माझच नात, जडली या कानाची तुझ्यावर प्रीत, अन सोडणार नाही राधे तुला या साऱ्या गोकुळात. गोकुळ गावी चर्चा फार,
बुवा शास्त्राचा विषय शॉर्टकट म्हणणार आहे.
गोकुळ गावी चर्चा फार, बसला गहंडी वरती मार, सांग कशी तुझी पाझरली, नव्हती हाती कशी साजरली.
बुवा विषय आहे.
गोकुळ गावी चर्चा फार, बसला हंडीवर हिचा मार, गोकुळ गावी चर्चा फार, बसला हंडीवर हिचा मार, सांग कशी तुझी पाझरली, नव्हती हाती कशी साजरली. ला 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 ला.